भाईंदर मेट्रोला विलंब होणार, काशिगाव स्थानकाच्या जागेअभावी प्रकल्प लांबणीवर पडण्याची शक्यता. मीरा भाईंदर मेट्रो 9च्या कामातील काशिगाव स्थानकाची निर्मिती करण्यास अडथळे निर्माण झाले आहेत. यात जागेचा तिढा सुटत नसल्यामुळे शासनाला मागील 2 वर्षात तब्बल 77 कोटीचा भुर्दंड बसला आहे. परिणामी येत्या डिसेंबर महिन्यात मेट्रो सुरू होण्यास विलंब लागण्याची शक्यता आहे. मागील 5 वर्षापासून मीरा भाईंदर शहरात दहिसर भाईंदर मेट्रो मार्गिका 9 उभारणीचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. सध्या या प्रकल्पाचे स्थापत्य काम 87% पूर्ण झाले असून मेट्रो स्थानक मार्गिकेचे काम पूर्ण केले जात आहे. या मेट्रो मार्गातील काशिगाव स्थानकासाठी उभारण्यात येणाऱ्या जिन्याच्या कामात जागेची अडचण निर्माण झाली आहे. ही जागा 7-इलेव्हन या कंपनीची असून महापालिकेच्या विकास आराखड्यात सेवा रस्त्यासाठी सर्व्हिस रोडसाठी आरक्षित आहे. त्यामुळे विकास हक्क प्रमाणपत्र TDR देऊन ती ताब्यात घेण्यासाठी महापालिकेने 2022मध्ये कंपनीकडे मागणी केली आहे. 2022मध्ये कंपनीकडे मागणी केली आहे. परंतु यास कंपनी तयार होत नसल्यामुळे MMRDAने स्थानकाच्या आराखड्यात फेरबदल करून तेथील जिने जवळील नाल्यावर हलवले. मात्र आता ही नाल्यावरील जागा देखील आपल्या मालकीची असल्याचा दावा करून कंपनीने हे काम थांबवले आहे. परिणामी मागील 2 वर्षापासून हा जागेचा तिढा सुटू शकलेला नाही. यामुळे शासनाला दरमहा जवळपास 3.5 कोटीचे नुकसान होत असून आतापर्यंत 77 कोटीचा फटका बसला असल्याचा आरोप आमदार गीता जैन यांनी केला आहे. दरम्यान आम्ही महापालिकेला आधीच पत्र दिलेले असून ही जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया राबवण्याची विनंती केली आहे. परंतु लोकप्रतिनिधीच्या दबावामुळे प्रशासन आम्हाला मोबदला देत नसून उलट आम्हाला बदनाम करण्याचे काम करत आहे, असे स्पष्टीकरण 7-इलेव्हन संस्थेच्या संचालकांनी पत्रक काढून दिले आहे.